रोल.
11 डिसेंबर 2020चा शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा जो शासन निर्णय आहे, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे भविष्यात कंत्राटी पद्धतीने व 5,000 या तुटपुंज्या भत्त्यावर भरण्याचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाचा सर्वप्रथम भाजप शिक्षक आघाडीच्या वतीने आम्ही निषेध करतो व हा शासन निर्णय निर्गमित करणाऱ्या शिक्षण मंत्र्याचा व त्यांच्या महाविकास आघाडी सरकारचाही जाहीर निषेध करतो. महाराष्ट्रातील अनुदानित शिक्षण व्यवस्था बंद करण्याचा हा शासनाचा सुनियोजित कट आहे. 50,000 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे भविष्यात व्यपगत करण्याचा शासनाचा हा डाव आहे. जे सुशिक्षित बेरोजगार रोजगाराच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांचा कायमचा रोजगार हिरावण्याचं हे षडयंत्र महाविकास आघाडी सरकारचं आहे. आपल्या माध्यमातून मी शिक्षण मंत्र्यांना विनंती करू इच्छितो की 5,000 रुपयाच्या तुटपुंज्या मानधनामध्ये शिपायाने आपलं घर कसं चालवावं याचं नियोजन आधी करून द्यावं व हा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा. जर हा शासन निर्णय त्यांनी तात्काळ रद्द केला नाही, तर येत्या काळामध्ये भाजप शिक्षक आघाडी महाराष्ट्रभर शाळा बंद आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. शिपाई हे पद संपूर्ण शाळेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं पद आहे आणि या पदाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आउटसोर्सिंगच्या माध्यमातून 5,000 तुटपुंज्या भत्त्यावर भरणे म्हणजे या संपूर्ण शिक्षण क्षेत्राचा अपमान करण्यासारखा आहे, असं मी आपणास सांगू इच्छितो.
पण हा
कृपया हे 5,000चं मानधन जे महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे, याला कुठलाही संदर्भ घेतलेला नाही आहे. कुठल्याही कॅबिनेटची बैठकही घेतलेली नाही, कॅबिनेटचा निर्णय नाही आहे. स्कूल कोड व MEPS 1981च्या अनुसूची क मध्ये कुठल्याही प्रकारचं अमेंडमेंट नाही आहे. अजूनही कुठल्याही प्रकारचा बदल कायद्यात झाला नसताना अशा प्रकारचा अफलातून शासन निर्णय काढणे म्हणजे बेकायदेशीर बेजबाबदारपणा व शिक्षण विभागाचा गलथानपणा आहे, हे स्पष्ट निदर्शनास येते.
एकीकडे नोकऱ्यांचा बॅकलॉग एवढा वाढलेला आहे, रोजगारांचा बॅकलॉग एवढा वाढलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण हे बघतो की डबल ग्रॅज्युएट असणारे लोकंसुद्धा चपराशी पदाला अप्लाय करतात. मग जर चपराशी पदाची जर भरतीच झाली नाही, तर हा आता म्हणजे बेरोजगारावर अन्याय झाल्यासारखं वाटते का आपल्याला?
मी तुम्हाला तेच सांगत आहे की जे महाराष्ट्रातले 50,000 चतुर्थ श्रेणी कर्मचारी रोजगाराच्या प्रतीक्षेत असलेला जो रोजगार आहे, खरं म्हणजे हा शासन निर्णय त्यांच्या शिक्षणाचा अपमान करणारा आहे, त्यांच्या कार्यक्षमतेचा अपमान करणारा आहे. खरं म्हणजे जो सुशिक्षित तरुण युवा वर्ग आहे, जो नोकरीच्या प्रतीक्षेत आहे, त्यांची नियुक्ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर 5,000 भत्त्यावर, या शासनाला थोडंसं तरी विचार करायला पाहिजे होतं की या तरुणांच्या शिक्षणाचा व त्यांच्या कार्यक्षमतेचा तुम्ही अपमान करत आहे. हे त्या GRचा अर्थ होतो, हाच त्या GRचा अर्थ होतो.
आपला परिचय?
माझं नाव अनिल महादेवराव शिवणकर, भाजप शिक्षक आघाडी, नागपूर विभाग संयोजक.
धन्यवाद.